गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स्वामीराज माझी माऊली. दर गुरुवारी स्वामींची उपासना अशी करा जेणेकरून भक्तांची इच्छा पूर्ण होईल. स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली. गुरुवार म्हटलं की अनेकांच्या मुखात स्वामींचं नाव हमखास असते. दर गुरुवारी अनेक भक्तगण श्री दत्तगुरू आणि स्वामींची पूजा करतात. स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी रोज करायची छोटीशी उपासना. 1. रोज सकाळी उठल्यावर स्नान झाले की पहिला मनपूर्वक नमस्कार श्री स्वामी समर्थांना करायचा. 2. आपली नेहमीची देवपूजा झाली की 5 मिनिटे शांत बसून स्वामींचे ध्यान मनातल्या मनात करावे. 3. स्वामींचा महत्त्वाचा ग्रंथ आणि स्वामींच्या अवतारलीला कथन करणारा आद्य ग्रंथ गुरुलीलामृत या ग्रंथाचा पूर्ण पूर्व पश्चिम आसन किंवा चटईवर बसून एक अध्याय शांतपणे वाचावा व मनन करावे. 4. सकाळी नोकरी व्यवसायाच्या गडबडीत संपूर्ण एक अध्याय वाचणे शक्य नसल्यास गुरुलीलामृताचे 11 श्लोक पठण केले तरी स्वामींची मोठी सेवा होईल, पण ती सेवा मनपूर्वक करा. 5. दुपारी ऑफिस, नोकरी, व्यापार, व्यवसायाच्या ठिकाणी ओम स्वामी ओम मंत्र 11 वेळा मनातल्या मनात म्हणा. स्वामींचे नियमित नामस्मरण केल्याने अनेक अडचणी, दुःख, भीती, चिंता, काळजी अशा अनेक गोष्टींवर आपल्याला सहज मात करता येते. स्वामी समर्थ हे दत्तात्रेयाचे अवतार मानले जातात. दुर्बल आणि अनेक प्रसंगात अडकलेल्या व्यक्तीला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा देखील देतात. स्वामींची लीला अपरंपार आहे. ते अनेकांना जगण्याचे बळ देतात. स्वामी प्रत्यक्ष रूपात नसले तरी त्यांच्या सानिध्यात राहिल्याने त्यांचे अस्तित्व जाणवते. श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण केल्याने आपल्या आजूबाजूला एक वेगळीच सकारात्मकता जाणवते.
दत्तगुरूंचा अवतार मानले गेलेले स्वामी समर्थांची दर गुरुवारी अनेक घरांमध्ये नित्यनियमात पूजा, नामस्मरण केले जाते. महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये त्यांची अनेक मठ आहेत. स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेतात, त्यांच्या चरणाजवळ नतमस्तक होतात. जीवनात वारंवार संकटे येत असतील तर हे उपाय करून पहा, तुम्हाला नक्कीच समाधान मिळेल. 1. दररोज घरात श्रीसूक्त पठण केल्याने धनधान्याची कमतरता दूर होते. घरातील सुख, शांती आणि धन वाढवण्यासाठी लाल रंगाच्या कापडामध्ये तांब्याचे नाणे बांधून मुख्य प्रवेशद्वाराला बांधल्यास फायदा होतो. तसेच प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्याने धनलाभ होतो. 2. नोकरी आणि व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी श्री गुरुचरित्रातील 10वा अध्यायाचे पठण करा. तसेच कोर्टाच्या कामापासून कायमची सुटका हवी असल्यास श्री नवनाथ ग्रंथाचा 3रा आणि श्री गुरुचरित्रातील 14वा अध्याय 2 वेळेस वाचा. 3. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने अनेक अडचणी दूर होण्यास मदत होते. मनातील भीती नाहीशी होते. स्वामी समर्थ महाराजांच्या शक्तीची जाणीव आपल्याला होते. 4. श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचे पठण केल्याने आपल्याला आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही. सगळ्या बाबतीत आपली प्रगती घडून येते. अनेक नकारात्मक ऊर्जेपासून आपले संरक्षण होते. 5. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. स्वामींच्या या मंत्राचे पठण केल्याने जीवनात सुख येते, आर्थिक चणचण संपते, घरातील कलह थांबतो, विद्यार्थ्यांना यश मिळते. त्यामुळे कोणत्याही वेळी स्वामींचे नामस्मरण केल्याने आंतरिक मनाला शांती मिळते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मी तुम्हाला थोडक्यात स्वामींची उपासना कशी करावी हे सांगितले असेल आहे. ही माहिती जर आवडली तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.